करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गोकुळ दूध संघाच्या चेअरमन पदासाठी कोणाची निवड होणार याची गेले काही दिवस उत्सुकता होती. अरुण डोंगळे यांनी राजीनामा दिला. राजीनाम्याचं नाट्य 8 दिवस बरंच गाजलं. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात त्याची चर्चा झाली. शेवटी अरुण डोंगळे यांनी राजीनामा दिला. त्यानंतर नवीन चेअरमन कोण याची उत्सुकता निश्चितपणे वाढलेली आहे. त्याच्या निवडीची प्रक्रियाही सुरू झाली. शुक्रवार दिनांक 30 मे रोजी दुपारी नवीन चेअरमनची निवड होणार आहे. गेले 4-5 दिवस या संदर्भात काही वाटाघाटी चर्चा सुरू होत्या आणि आज अखेर या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आज सायंकाळी गोकुळ दूध संघाचे नेते आमदार सतेज पाटील, मंत्री हसन मुश्रीफ याशिवाय आमदार विनय कोरे, माजी आमदार संजय बाबा घाटगे यांच्यासह काही नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत बरीच चर्चा झाली. त्यानंतर सर्व नेत्यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, गोकुळचे राजीनामा दिलेले चेअरमन अरुण डोंगळे यांच्यासह अन्य अनेक नेत्यांची चर्चा केली आणि त्या चर्चेनंतर एक नाव निश्चित करण्यात आलं. या नावाची चिठ्ठी विश्वास नारायण पाटील यांच्याकडे देण्यात येईल आणि शुक्रवारी त्या नावावर संचालक मंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब होईल. हे नाव आहे शशिकांत पाटील चुयेकर. कारण या गोकुळचे संस्थापक आनंदराव पाटील यांचे सुपुत्र असलेले शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव जवळजवळ निश्चित करण्यात आलेले आहे. याच नावाभोवती गेले 4-5 दिवस चर्चा सुरू होती. संस्थापकांच्या सुपुत्राला संधी दिल्याचा एक मेसेज या निमित्तानं दिला जाणार आहे. आगामी वर्षभरात निवडणुकीची प्रक्रिया सुरू होणार आहे. गोकुळची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळं आता अनेक नावाभोवती चर्चा झाली. अजित नरके यांचं नाव चर्चेत होतं, बाबासाहेब चौगले यांचं नाव चर्चेत होतं, अन्य काही नावाभोवती चर्चा झाली आणि अखेर शशिकांत पाटील चुयेकर यांच्या नावावर जवळजवळ शिक्कामोर्तब झालेला आहे, तशी चर्चा झाल्याचे समजते. त्यामुळे हे नाव आता शुक्रवारी निश्चित होईल आणि गोकुळचे नवीन चेअरमन म्हणून चुयेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार हे जवळजवळ नक्की झालेले आहे. त्यामुळे उत्सुकता ही निश्चितपणे शुक्रवारी संपणार आहे, कारण आणखी 4 दिवसात काही घडामोडी होऊ शकतात. पण आज झालेल्या चर्चा आणि निर्णयानुसार चुयेकर हेच गोकुळचे नवीन चेअरमन असतील हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. फक्त अंतिम शिक्कामोर्तब मात्र शुक्रवारी संचालक मंडळाच्या बैठकीतच होणार आहे. तोपर्यंत हे नाव गुप्त ठेवण्याचा किंवा या नावावरती फारशी चर्चा न करण्याचा निर्णय नेते मंडळींनी घेतला आहे. त्यामुळे शुक्रवारी काय होणार याची उत्सुकता आहे.